ही गावात सर्वाधिक चालणारा व्यवसाय सिल्क साडीचा व्यवसाय. तुम्ही शेती करत असू द्या किंवा गावामध्ये कुठलाही तुमचा एखादा व्यवसाय असू द्या, बेरोजगार तरुण किंवा घरगुती महिला असू द्या, जबरदस्त चालणारा व्यवसाय सिल्क साड्यांचा व्यवसाय. आता सिल्क साडीच का, तर सिल्क साडी ही मुळातच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जादा पसंत केली जाते, वापरली जाते. महाराष्ट्रामध्ये कोणताही सणवार असू द्या, कुठले लग्न असू द्या किंवा बर्थडे असू द्या किंवा कोणता एखादा सण असू द्या, त्यामध्ये दिवाळी, भाऊबीज किंवा कोणताही सण असू द्या, होळी असू द्या, त्यावेळेस सिल्क साडीच ही सगळ्यात जास्त वापरली जाते. सिल्क साडी ही त्या ठिकाणी तो जर आपण एक नफ्याच्या दृष्टीने पाहिलं तर सर्वाधिक नफा देखील याच्यामधून कमवता येऊ शकतो. आता साड्यांचा व्यवसाय का करायचा किंवा सिल्क साडीचाच का करायचा त्याची माहिती घेणार आहोत, पण त्याआधी आपण एकदा कलेक्शन पाहून घेऊन पूर्ण डिटेल माहिती तुम्हाला इथे समजेल. तर ही जी साडी आहे सिल्क साडी, सगळ्यात चांगली साडी त्या ठिकाणी दिसते, खूप ब्राईट असा कलर आहे. 2122 रुपये त्या ठिकाणी ही साडी त्या ठिकाणी मिळेल. साधारणपणे 6 असे डिझाईन्स याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतात, कलर ऑप्शन्स मिळू शकतात. खूप सुंदर अशी साडी आहे, फक्त 2122 रुपयापासून सुरुवात होते. सगळ्यात आधी ही सिल्क साड्या ह्या त्या ठिकाणी 946 रुपयापासून सुरुवात होतात. आता ही जी साडी आहे तर ही जवळपास 1338 रुपयाची साडी आहे. कुठल्याही प्रकारच्या घड्याला पडत नाही. हिचे काठ तुम्ही पाहू शकता, खूप मऊ मऊ घातल्यानंतर अगदी त्या ठिकाणी असं एक फील त्या ठिकाणी येतो, कम्फर्टेबल अशी साडी त्या ठिकाणी आहे. पाहू शकता हा पदर, हे डिझाईन, हे ब्लाऊज पीस अगदी खूप त्या ठिकाणी आहे. इथे ऑप्शन्स देखील तुम्ही पाहू शकता. हे पहा, साधारणपणे 6 कलर ऑप्शन्स याच्यामध्ये उपलब्ध आहेत. सिल्क साडी ही त्या ठिकाणी खूप जास्त लोकप्रिय त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आता ही पाहू शकता, ही साडी किती रुपयाची असेल, थोडासा अंदाज लावा किती रुपयाला, अगदी 2-3 हजाराला आरामात विकू शकता. आणि ही साडी तुम्हाला जालान मेगा मार्टमधून मिळेल फक्त 946 रुपये. फक्त 946 रुपयाची ही साडी तुम्ही खूप जास्त त्या ठिकाणी याच्यामधनं नफा कमवू शकता. पहा काय मस्त असं डिझाईन आहे, पाहू शकता काठाचं डिझाईन असेल, त्यानंतर याच्यामधली व्हरायटी जबरदस्त असे 6 कलर ऑप्शन्समध्ये त्या ठिकाणी ही उपलब्ध आहे.
त्याचबरोबर आता तुम्ही इथे पाहू शकता, आता ही एक साडी आपण पाहूयात आणि नंतर एक अशा पद्धतीने व्यवसाय सुरू करायचा. जालान मेगा मार्ट मार्फत आपल्याला काय सुविधा मिळत आहेत. तर आता ही येलो कलरची रिच अगदी जबरदस्त अशी साडी पहा, डिझाईन किती मस्त आहे. सगळ्यात त्या ठिकाणी याची किंमत जर पाहायला गेलं तर तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल. मात्र 1417 रुपयाला ही साडी मिळते. पाहू शकता काय डिझाईन, काय फील आहे, काय त्या ठिकाणी याची त्या ठिकाणी आहे. तर सिल्क साड्यांचा जो व्यवसाय आहे, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही घरगुती महिला असाल तर तुम्ही आरामात करू शकता. आता गावामध्ये काय होतं की बरेचसे लोक शेती करतात. शेती हा 2 ते 3 महिने चालणारा फक्त व्यवसाय आहे, फार तर फार 4 महिने, कारण की त्यानंतर बऱ्याचशा वेळा गावातली लोक बेरोजगार होत असतात. महिला असतील, घरगुती त्या ठिकाणी काही कामं करत असतील तर घरातल्या घरात त्या ठिकाणी हा व्यवसाय सुरू केला जाऊ शकतो. अतिशय कमी भांडवलात 20 ते 25 हजार रुपयाच्या भांडवलामध्ये करू शकता, मोकळ्या वेळात करू शकता. एखादा बिझनेस तुमचा ऑलरेडी आहे तर त्याच्याबरोबर करू शकता. यामध्ये महिला, वृद्ध व्यक्ती, त्याचबरोबर कोणीही पुरुष, कोणीही आरामात हा व्यवसाय त्या ठिकाणी करू शकता. खूप असं त्याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी आहे. त्यातल्या त्यात सिल्क साडी ही खूप त्या ठिकाणी सणावाराला घातली जाते, यावर वेगवेगळ्या लग्नामध्ये घातली जाते, देण्याघेण्याच्या साड्या असतील. पहा काय मस्त एक डिझाईन आहे, खूप पहा काय चमक आहे याला. अगदी म्हणजे कोणती महिला पाहता क्षणी घेऊ शकते. त्याच्यामध्ये 6 ते 7 जवळपास कलर ऑप्शन त्यामध्ये आहे. आता आपण हे जालान मेगा मार्ट हे जे आहे सुरतमध्ये खूप सुप्रसिद्ध असं नाव आहे. खूप क्वालिटी आहे, व्हरायटी जबरदस्त आहे, खात्रीशीर क्वालिटी आहे, त्याचबरोबर बेस्ट त्या ठिकाणी उत्तम असं मार्गदर्शन मिळतंय, खात्रीशीर कपडे त्यांच्याकडे आहे. आणि हे सगळं असताना सर्व काही मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला मिळते. पाहू शकता अजून एक डिझाईन, खूप पहा कलर असा एक थोडासा फ्युचरिस्टिक कलर आहे, नवीनच ट्रेंडी कलर याच्यामध्ये आहे. डिझाईन देखील फार वेगळी आहे. तुम्ही जर दुकान टाकलं किंवा घरात जरी ही साडी ठेवली तर लोक विचारत येऊन त्या ठिकाणी तुमच्याकडे घ्यायला येतील. एक पीस गेला तर पूर्ण गावभर पूर्ण महिलांची रांग कदाचित तुमच्याकडे लागू शकते. पहा काय डिझाईन आहे, एक से बढ़कर एक जालान मेगा मार्टमध्ये डिझाईन आहे. तुम्हाला याच्या एन्क्वायरीसाठी किंवा माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावरही कॉल करू शकता. पहा पुन्हा एकदा का असं डिझाईन आजपर्यंत तुम्ही कधी बघितलं नसेल, पण पहा हे डिझाईन पाहता क्षणी डोळ्यात भरणारे, नजरेला एकदम पटणारी आणि लगेच घ्यावीशी वाटणारी ही सिल्क साडी पटापट तुमच्या हे विकू शकतात. खूप जबरदस्त मार्जिन आहे. फक्त व्हरायटी पहा किती जबरदस्त अशी व्हरायटी आहे. खूप त्या ठिकाणी परवडणारा हा व्यवसाय आहे. महिला असाल, पुरुष असाल, त्या ठिकाणी वृद्ध व्यक्ती असाल तेही करू शकता, घरातूनही करू शकता. खूप जबरदस्त असं मार्जिन याच्यामार्फत मिळू शकता. अगदी 294 रुपयापासून देखील काही साड्या त्यामध्ये चालू झालेल्या आहेत त्या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता. तर आता जालान मेगा मार्ट हे जे काही ठिकाण आहे तर हे सुरतमध्ये स्थित आहे. खूप प्रसिद्ध असं नाव आहे. देशभरातील त्या ठिकाणी सर्व व्यावसायिक इथे येतात, खूप व्यावसायिक यांच्यावर जोडले गेलेले आहेत. जुनं नाव आहे. तुम्ही इथे जर गेले तर तुम्ही नवीन बिझनेस करत असू दे किंवा जुने करत असू दे, एकच ट्रीटमेंट तुम्हाला मिळणार, सर्व मार्गदर्शन त्याच्या माध्यमातून मिळणार आहे. एक व्यवस्थित एक व्यक्ती तुमच्याबरोबर दिला जाईल. आता हे पहा एक नवीन प्रकारचे डिझाईन, एक प्लास्टिक पॅकिंगमध्ये एक जबरदस्त असं एक रिच पणा त्यामध्ये येत आहे. जे थोडेसे त्या ठिकाणी याच्या मार्फत खूप त्या याच्यात पैसे मिळू शकतात. पाहू शकता तुम्ही.
काय मस्त अशी डिझाईन केली गेलेली आहे पहा. आरामात म्हणजे बघितल्या बघितल्या विकली जाऊ शकते. खूप व्हरायटी यांच्याकडे उपलब्ध आहे, क्वालिटी आहे. तर यासाठी तुम्ही नंबरवर कॉल करायचा आहे. सुरत स्टेशनला गेल्यानंतर तात्काळ नंबरला कॉल करायचा आहे. जालान मेगा मार्ट हे नाव लक्षात ठेवायचं आहे. कुठल्या दलाल ब्रोकरला त्या ठिकाणी भाळून जायचं नाही आहे. सुरतला एकदा नक्कीच भेट द्या, तुम्हाला सर्व मार्गदर्शन कळेल काय माल कोणता ठेवायचा कशा पद्धतीनं. तर नक्कीच या नंबरला कॉल करा आणि सिल्क साडीचा व्यवसाय सुरुवात करायला मागे पुढे
वाट कसली पाहताय? जालान मेगा मार्टला लगेच कॉल करा. धन्यवाद.